हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Combination names पाहणार आहोत. तर अर्चना आणि बाळासाहेब या नावापासून तयार होणारे Combination names आहेत साची, आचल, अंशू आणि अंश. त्यानंतर सुलभा आणि संतोष या नावापासून तयार होणारे Combination names आहेत आभास, सुभाष, संतोष, आशिष आणि अंश. हर्षदा आणि राज या नावांपासून तयार होणारे Combination names आहेत ऋषाली, रुचिता, राशी, श्रद्धा, शारदा, हर्षल आणि ऋषी. प्रियंका आणि गोपीनाथ या नावापासून तयार होणारे Combination names आहेत गाथा, गोपिका, नैना, प्रीथा, गुंजा, रीना, प्रितेश, रितू आणि अतिथी. पल्लवी आणि सागर या नावापासून तयार होणारे Combination names आहेत गार्गी, प्रज्वला, इरा, सावी, रवी आणि सई. उर्मिला आणि रमेश या नावापासून तयार होणारे Combination names आहेत उर्मी, मीरा, शर्मिला, रमीला, शार्वी, ईशा, शैला आणि उमेश. ज्योती आणि नितीन या नावापासून तयार होणारे Combination names आहेत ज्योत्सना, जितू, नीतू आणि जितीन. स्नेहा आणि श्रीकृष्ण या नावापासून तयार होणारे Combination name आहेत कृष्णाली, कृष्णार्थी, कृष्णाई, स्नेहल, निशा आणि कृष्णा. संजना आणि रोहित या नावापासून तयार होणारे Combination names आहेत सारा, सानिया, सरोज, संचिता, रंजना आणि राजीव. पूनम आणि रामचंद्र या नावापासून तयार होणारे नेम्स आहेत चांदनी, नम्रता, प्रेमा, रमा, चंदन, रूपम आणि रुपेंद्र. स्वाती आणि सचिन या नावापासून तयार होणारे Combination names आहेत स्वाती, संचिती, साची, शाश्वती, अच्युत आणि श्वास. आरती आणि संग्राम या नावापासून तयार होणारे Combination names आहेत सारंगी, सारा, अर्जिता, सार्थ आणि अमन.
निकिता आणि विशाल या नावापासून तयार होणारे Combination names आहेत शालिनी, तनिष्का, निशा आणि विकी. अश्विनी आणि सतीश या नावापासून तयार होणारे Combination names आहेत अतिश, आशिष, अश्विन, अश्वी आणि अवनी. दामिनी आणि सचिन या नावापासून तयार होणारे नावे आहेत स्वामिनी, मनीष, सामी, साची आणि सई. स्नेहल आणि गणेश या नावापासून तयार होणारे नेम्स आहेत नेहा, निहाल, निलेश, ईशान आणि अंश. प्रिया आणि संगम या नावापासून तयार होणारे Combination names आहेत सुप्रिया, गरिमा, माया, संप्रीत आणि श्रेयश. त्यानंतर पुढील नाव आहे प्रतीक्षा आणि रोहित या नावापासून तयार होणारे Combination names आहेत राही, इशिता, त्रिशा, साहिल आणि रितिक. शीतल आणि राम या नावापासून तयार होणारे Combination names आहेत सीमा, श्री, मिताली, राही आणि राशी. प्रियंका आणि सचिन या नावापासून तयार होणारे Combination names आहेत सानिका, रिनांश, अंकित, प्राची आणि यांशिका. तर अशा प्रकारे आपल्या मुलामुलींच्या नावांच्या व्हिडिओला आलेल्या कमेंट्सचा रिप्लाय म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला हे Combination names कसे वाटले ते कमेंट्स करून कळवा आणि असेच आईवडिलांच्या नावांपासून तसेच मुलामुलींची नावे पा हवी असल्यास आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी त्याचा रिप्लाय करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.